नमस्कार, मी kranti आणि माझ्या चॅनलवर तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. कसे आहात? I hope खूप मजेत आहात, आनंदात आहात. तर माता लक्ष्मीची सेवा तर तुमची चालूच आहे. गुरुवार आहे मार्गशीर्षातले. आता ह्या वर्षी आपल्याला 5 गुरुवार जर मिळाले आहेत तर त्याचा आपल्याला बोनस फायदा मिळाला आहे. एरवी 4च असतात. तर आता लक्षात घ्या की तुम्हाला माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची या महिन्यापासून जर तुम्ही सुरुवात कराल तर गुरुवार गुरुवार अशी एक सेवा सांगत आहे मी तुम्हाला, ती तुम्ही गुरुवारी करू शकतात किंवा मार्गशीर्षातले गुरुवार संपल्यानंतर देखील तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकतात. त्याच्यामध्ये तुम्हाला काउंटिंग असं काही नाही आहे, तुम्ही 4 करू शकतात, 5 करू शकतात, तुम्हाला वाटेल तितके गुरुवार तुम्ही करू शकतात. फक्त असं आहे की सेवा करत असताना, कुठलीही सेवा करत असताना ती मनापासून करा. त्याने काय होईल किंवा नाही होईल, इथे तुम्ही जेव्हा हा विचार करतात ना तेव्हाच तुमचं विश्वास त्या सेवेवरचा डळमळतो. आणि बऱ्याच जणांचं मी बघितलं की एखाद्याने एक सेवा सांगितली, कमेंट्समध्ये आले की ह्या सेवेने मला खूप छान रिझल्ट मिळाला, तर आपण आत्ता ज्या सेवा करत आहोत ते सगळ्या सोडतो आणि त्या एका सेवेच्या मागे लागतो. असं न करता तुम्हाला जी सेवा तुम्हाला एखाद्याची गोष्ट ऐकल्यानंतर आपल्याला जेव्हा मनापासून वाटेल की आपल्याला ही गोष्ट करता येणं शक्य आहे. शक्यतो हे बघा, सगळ्यांना खूप जास्त काम आहेत, आता जीवनच तितकं धावपळीचं झालेलं आहे, त्यामुळे असा वेळ जाईल किंवा तुम्हाला असं वाटेल की बाबा मला हे जमणार नाही, तर मग ते सोडून द्या ना तुम्ही. त्याच्या मागे पळण्यापेक्षा किंवा ओढून ताणून एखादी सेवा करण्यापेक्षा जी तुमच्या मनाला सहज असं होईल की बाबा नाही, आता ही सेवा मला करता येणं शक्य आहे किंवा ही खूप साधी आणि सोपी छान अशी सेवा आहे तर मी ती नक्कीच करू शकते. अशा वेळेला तुम्ही ती सेवा करा आणि मनापासून करा. तिथे तुमचं म्हणजे म्हणतात ना की अर्धा जो तुमचा आत्मविश्वास आहे त्याने तुमचं ते जग जे आहे ते जिंकलं जातं. जग म्हणजे तुमची जी मनोकामना आहे तिथेच पूर्ण होत असते. तर आता सेवा काय आहे ते सांगायला सुरुवात करते. हे बघा, ह्यामध्ये आपल्याला दोघांची सेवा करायची आहे. माता लक्ष्मीची तर सेवा आपण असंही गुरुवारी करत असतो, परंतु माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी भगवान विष्णूंची सेवा करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण जिथे भगवान विष्णू असतात तिथेच माता लक्ष्मी ही कायमस्वरूपी चिरकाल राहत असते. आणि माता लक्ष्मी किती चंचल आहे हे सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळे जिथे माता लक्ष्मी आपल्याला स्थिर हवी असेल, आपल्या घरातील व्यवसाय, उद्योगधंदा किंवा नोकरी जी आहे ती चांगल्या पद्धतीने चालावी, प्रमोशन व्हावं, आपल्या आपल्या मुलांना काही जॉबशी रिलेटेड अडथळे असतील, आपण घरातून कुठलं काम करत असू तर त्यामध्ये आपल्याला यश मिळावं, ह्या सगळ्या मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण होण्यासाठी ही अत्यंत प्रभावी आणि अत्यंत सोपी सेवा जी आहे ती मी तुम्हाला सांगत आहे. ती व्हिडिओ न स्किप करता बघा, खूप साधी सोपी आहे. आणि त्याच्यामध्ये आपण भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची सेवा करणार आहोत. तर त्या सेवेला लागणार काय आहे हे सांगते. पहिल्यांदा तुम्हाला तुळशीपत्र लागणार आहे. तुळशीपत्र तुमच्याकडे किती असू शकतात हे बघा, तुमच्याकडे एक तुळशीपत्र असेल तरी चालेल, तुमच्याकडे 108 तुळशीपत्र असणार तरीही चालणार आहेत. तुम्ही त्याच्यानंतर तुम्हाला कुंकू लागणार आहे, कारण आपण कुंकुमार्चन करणार आहोत. त्यामुळे कुंकुमार्चनसाठी कुंकू आणि भगवान विष्णूंना तुम्हाला तुळशीपत्र वाहायचं आहे. तर तुळशीपत्र वाहत असताना काय करायचं आहे, प्रथम तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जर विष्णूंचा फोटो असेल किंवा सत्यनारायण भगवानांचा फोटो असेल तर तुम्ही तिथे देखील करू शकता. जर तुमच्याकडे तुम्हाला पूजा मांडणी करायची असेल तर तुम्ही त्याला म्हणजे चौरंगावर किंवा पाटावर असं छानसं वस्त्र अंथरून त्याच्यानंतर तुम्ही तिथे फोटो ठेवू शकतात अथवा तुम्ही देवघरामध्ये देखील ही सेवा करू शकता. तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त किती गुरुवार करायचे ते देखील करू शकतात किंवा तुम्हाला जर इच्छा असेल तर 11, 21 असे गुरुवार कंटिन्यू करत राहा आणि कंटिन्यू जरी तुम्ही ही सेवा केली तर त्याने का तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त मी सांगते बघा ना, ह्या सेवेमध्ये तुम्ही मन लावून करा. जेव्हा तुम्ही मन लावून कुठलीही गोष्ट करतात तेव्हाच त्याचे रिझल्ट येत असतात आणि त्यामुळे ती सेवा मन लावून करा. आता त्या तुम्हाला सेवा काय करायची आहे तर तुमच्याकडे जे तुळशीपत्र आहे, जर तुम्ही 1008 वगैरे असतील तर विष्णू सहस्त्र नामावली म्हणत म्हणत तुम्हाला भगवान विष्णूंना जे आहे ते तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. जिथे तुम्ही पूजा मांडणी केली असेल तर तिथे छानशी रांगोळी काढा, त्याच्यानंतर धूपदीपात जे आहे ते दाखवतो ते दाखवा, खडीसाखरेचा नैवेद्य ठेवू शकता तुम्ही आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुळशीपत्र जे आहे ते भगवान विष्णूंना विष्णू सहस्त्र नामावली म्हणत म्हणत वाहायचं आहे. आणि जर तुमच्याकडे एक तुळशीपत्र असेल किंवा तुमच्याकडे 11 तुळशीपत्र असतील तर तुम्ही 11 वेळा म्हणू शकता ती विष्णू सहस्त्रनामावली. त्याच्यानंतर 21 वेळा म्हणालात तरी चालेल, 11, 21, 51 अशा संख्येमध्ये तुम्ही म्हणू शकता. तर तुमच्याकडे एकच असेल तुळशीपत्र किंवा तुमच्याकडे 11 तुळशीपत्र असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या हातामध्ये तुळशीपत्र घ्या उजव्या हातामध्ये आणि त्याच्यानंतर तुम्ही विष्णू सहस्त्रनामावली म्हणा. त्याच्यानंतर म्हणून झाल्यानंतर 11 वेळा वगैरे 21 वेळा म्हणून झाल्यानंतर एकात्र तुम्ही जर तुळशीपत्र वाहिले तरीही चालण्यासारखं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आपली जी काही मनोकामना आहे ती भगवान विष्णूंना सांगायची आहे. तुम्ही सेवा करा, त्याच्यानंतर मनोकामना सांगा, पुन्हा एकदा मनोकामना लक्ष्मी मातेला सांगा आणि लक्ष्मी मातेला कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. तर कुंकुमार्चन करत असताना तुम्हाला 11 वेळा किंवा 21 वेळा 51 वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम म्हणायला फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे महालक्ष्मी अष्टकम तुम्ही म्हणू शकतात किंवा कमलात्मक मंत्र जर तुम्हाला म्हणायचं असेल तर तो तुम्ही म्हणू शकता. तर कमलात्मक मंत्र किंवा महालक्ष्मी अष्टकम म्हणत म्हणत तुम्ही त्या जे आहे तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीचा तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल तर त्याच्यावर देखील तुम्ही करू शकतात. आणि काही तुमच्याकडे बघा बऱ्याच जणांकडे म्हणतात ना की माता लक्ष्मीचा फोटो आहे किंवा नाही आहे श्रीयंत्र, तुमच्याकडे विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल तर त्याच्यावर देखील तुम्ही करू शकतात, कारण ही सर्व रूपं एकच असतात. हे बघा, फक्त तुम्हाला सेवा मनापासून करायची आहे. दोन्ही तुम्ही एका संख्येमध्ये ठेवा. जर तुम्ही विष्णू सहस्त्रनामावली 11 वेळा म्हणत असाल तर तुम्ही महालक्ष्मी अष्टकम देखील 11 वेळाच म्हणा त्याचबरोबर जर तुम्ही 51 वेळा म्हणत असाल विष्णू सहस्रनाम तर महालक्ष्मी अष्टकम देखील 51 वेळा म्हणा. तुम्हाला जर संकल्पयुक्त करायचं असेल तर ते देखील तुम्ही करू शकतात. आपलं नाव, गोत्र, आपण कुठल्या इच्छेसाठी करत आहोत ते म्हणायचं आहे. त्याचबरोबर गुरुवारी करणार आहात तर वेळ सांगायची आहे, शक्यतो त्याच वेळेला तुम्ही ही सेवा तुम्ही न संकल्पयुक्त करत असताना देखील तुम्ही करू शकता. पूजा स्टार्ट करण्याच्या अगोदर तुमची मनोकामना म्हणा, त्याच्यानंतर पूजा झाल्यावर एकदा तुमची मनोकामना देवाजवळ व्यवस्थित सांगा. आपण त्यांच्या हातामध्ये आपलं सर्व काही देत आहोत, आपल्याला तारणारा देव तो आहेच, म्हणजे जे काही जी शक्ती आहे ती आहेच, त्यामुळे त्याला नतमस्तक व्हा, तुम्हाला बाकी काहीही करण्याची गरज पडणार नाही. आणि एवढं लक्षात घ्या की तुम्ही जी सेवा करत आहात ना त्याचे म्हणजे तुम्हाला ठोस रिझल्ट आल्याशिवाय तुम्ही सगळ्यांना असं म्हणजे सांगत नका राहू. किंवा बऱ्याच जणांना सवय असते की मी आज ना हे केलं, मी आज ते केलं, असं करत नका राहू. काही वेळेला आपणच आपल्या गोष्टींना नजर लावत असतो, आपणच आपल्या सेवेला नजर लावत असतो, आपल्या गोष्टींना नजर लावत असतो, कारण आपण ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना सांगत असतो, रिव्हील करत असतो. तसं नका करू. काही गोष्टी पर्सनल ठेवायच्या त्या पर्सनलच ठेवा. कारण हे बघा, ज्यावेळेस आपण सांगतो ना की किंवा तुम्ही खूप जास्त एक्सायटेड पण होऊ नका. काही जण खूप जास्त एक्सायटेड असतात की नाही आता मी हे सेवा करेल ना. बऱ्याच जणांचं सेवेला फळ न मिळण्याचं कारण देखील तुमची एक्साइटमेंट असू शकते, हे तुमच्या लक्षात येते का? बरेच जण आता हे बघा, हा व्हिडिओ ऐकला की त्याच्यानंतर मनामध्ये त्याचं म्हणतात ना असं चिंतन करत राहतात की आता मी ही सेवा करेल मग माझे दिवस पालटेल, हे मी असं करेल तसं करेल. तुम्ही जास्त एक्सायटेड होऊ नका, नॉर्मल जे आहे ना ते राहण्याचा प्रयत्न करा. हे याचसाठी सांगते, जेव्हा आपण जास्त एक्सायटेड होतो त्यावेळेस ना आपण आपल्या राहू ग्रहाला जास्त ॲक्टिवेट करत असतो, आणि जेव्हा आपला राहू ग्रह जास्त ॲक्टिवेट होत असतो त्यावेळेस आपले होणारी कामं देखील होत नसतात. त्यामुळे कधीकधी आपल्याला सेवा करताना देखील अडचणी येत असतात, आपल्या मनामध्ये प्रॉब्लेम्स येत असतात की नाही हे करू की नको करू, किंवा आपण म्हणतो ना आपण चार चौघांना सांगतो त्यांची नजर लागते, किंवा आपली स्वतःची देखील त्या गोष्टीला नजर लागत असते की आपण हे एवढं सगळं करतोय मी, आपण खूप सारी सेवा करतो, आपण जे सेवा करतोय ना त्या काही नाही आहे, म्हणजे अगदी मायनसमध्ये आहोत, किंवा आपण सर्व जे आहोत ते सगळं अक्षरशः मायनसमध्ये आहोत. खूप जास्त सेवा करणारे आहेत, खूप जास्त म्हणजे भक्ती करणारे आहेत, त्या मानाने आपण काहीच करत नाही आहोत. फक्त तुम्हाला जास्त एक्सायटेड नाही व्हायचे, कारण आपण जिथे एक्सायटेड होतो तिथे आपल्याला राहू आहे ना तो ॲक्टिवेट होत असतो आणि त्याच्यानंतर आपल्याला तो त्याचे फळ द्यायला सुरुवात करतो. आपलं असं नाही आहे की ते काम बिघडेल किंवा ते काम होणार नाही, होईल, ते काम नक्की होतं, पण परंतु आपल्याला एक झटका नक्की मिळतो. तो कसा मिळतो माहिती आहे का? किंवा आपण एखादी कुठलीही गोष्ट आता आपण करतो, एखादी समजा जॉब जरी लागणार असेल, काही तुम्ही उद्या काही विकत घेणार असाल तुम्ही त्याच्यामध्ये तुमचं म्हणजे खूप हे करतात की नाही बाबा मला हे घ्यायचं आहे, मी घेते किंवा मी घेतलं आहे, अशा रीतीने तुम्ही तुमच्या मनामध्येच तुमचे सगळे खेळ चालू करत असतात. आणि जेव्हा हे असे जास्त मनाचे खेळ चालू होतात ना त्यावेळेस राहू ॲक्टिवेट होत असतो. तसेही मन आपलं जे आहे ते चंद्रमाचं कारक आहे आणि तिथे जेव्हा राहू ॲक्टिवेट होत असतो त्यावेळेस तुम्हाला सांगते काय होतं प्रॉब्लेम. प्रॉब्लेम हा होतो की आपण खूप जास्त विचार करत राहतो, खूप जास्त विचार करत असतो, काम तर घडत नाही, विचार करतो, विचार करण्यामध्ये शक्ती जाते, त्यामध्ये आपलं अर्धी एनर्जी निघून जाते आणि त्यामध्ये प्रॉब्लेम हा होतो की आपण जेव्हा जास्त एक्सायटेड होतो तेव्हा राहू ॲक्टिवेट होतो आणि राहू आपल्याला असं घडवतो की आता आपण एखादी गोष्ट घेतली आहे ना तर त्यात पण आपल्याला थोडेसे प्रॉब्लेम्स दिसून येतात की समजा साडी जरी विकत घेतली असेल तुम्ही, त्याचा कलर तुम्हाला तेव्हा त्यावेळेस दुकानात वेगळा दिसेल, आत्ता वेगळा दिसेल. सगळे मनाचे खेळ चालू होतात. त्यामुळे मनाचे खेळ थांबवा, सेवा चालू करा, सेवा करण्यामध्ये मन रमवा. असं नाही की मनाचे खेळ खूप करा. माणसाने ना ज्या इमोशन्स आहेत त्या बॅलन्स करायला शिकलं पाहिजे. इमोशन्स जेव्हा बॅलन्स होतील तेव्हा सर्व काही चक्र व्यवस्थित चालणार आहे. त्यामुळे इमोशन्स पहिले बॅलन्स करा आणि जे अध्यात्म आहे त्यातनंच आपण जास्त करून इमोशन्स बॅलन्स करू शकत असतो. कुठलीही सेवा करा, त्यानंतर आपल्याला प्रसन्न वाटत असतं, त्यामुळे आपल्याला प्रसन्न वाटत असतं, त्यामुळे सेवा करायला महत्त्व आहे ना की आपल्या मनोकामना तर पूर्ण होतातच, परंतु जी प्रसन्नता जी अध्यात्माकडे आपण जातो त्याने आपल्याला प्रसन्नता जाणवत असते. त्यामुळे आपला गुरु हा मजबूत होत असतो आणि आपल्या मनोकामना त्यामुळे पूर्ण होत असतात, ना की कुठली सेवा केल्याने सगळं काही घडत असतं. सेवा केल्याने तर सर्व काही घडत असतं, परंतु त्या मागचं रिझन, सायंटिफिक जे रिझन आहे ना ते शोधा. तुम्ही जेव्हा कुठली देवाची सेवा करता त्यावेळेस एक स्पेसिफिक ग्रह असतो, जो गुरुग्रह जो आहे तो ॲक्टिवेट होत असतो. तुमचे मनोकामना पूर्ण करण्यासाठी त्या गोष्टी ॲक्टिवेट होणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे लाईफमध्ये प्रत्येक गोष्टीत एनर्जी बॅलन्स करा आणि जास्त एक्सायटेड होऊ नका. कुणाला जास्त जास्त म्हणजे सेवा सांगा, पण आपण काय करतोय ते सांगू नका. तुम्हाला सेवा सांगायच्या आहेत ना तर तुम्ही व्हिडिओ शेअर करा, सेवा सांगा, तोंडाने सांगा, परंतु तुम्ही स्वतः काय करता हे सांगायला जाऊ नका. जेव्हा तुम्ही स्वतः सांगता ना तेव्हा तुम्ही फसतात, तेव्हा तुमचे प्रॉब्लेम्स तयार होतात. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. अशाच नवीन एका व्हिडिओबरोबर पुन्हा भेटूयात. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.